कराड नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते समाधान बबन चव्हाण यांना अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी नागरिकांनी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची भेट घेऊन मागणी केली. समाधान चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते असून सन 2018मध्ये त्यांची कराड शहर कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. पक्षाच्या अडचणीच्या काळात देखील त्यांनी अत्यंत चांगले काम केले. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या विजयासाठी समाधान चव्हाण यांनी अत्यंत नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवीत आपल्या प्रभागात मताधिक्य मिळवून दिले. भारतीय जनता पार्टीच्या विविध योजना सामान्य नागरिक, महिलांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना लाभ मिळवून देण्याचे काम त्यांनी केले आहे. कोरोनासारख्या जागतिक महामारीत समाधान चव्हाण यांनी खूप मोठी मदत नागरिकांना केली. यामुळे अनेकांचे प्राण देखील वाचविण्यात त्यांना यश आले. भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याला नेहमीच न्याय मिळत असतो. कराड नगर परिषदेच्या या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून समाधान चव्हाण यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून आगामी काळात भारतीय जनता पार्टी कराड शहरात अधिक मजबूत करण्याचे त्यांचा मनोदय आहे.